सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये महाराष्ट्र राज्य पुणे पणन संचालक विकास रसाळ यांचा सत्कार करण्यात आला.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये महाराष्ट्र राज्य पुणे पणन संचालक विकास रसाळ हे कामकाजासंदर्भात आढावा घेण्यासाठी आले असता मार्केट यार्डातील अडत व्यापारी संघटनेकडून त्यांचा पुष्पहार, फेटा आणि शाल घालून सत्कार करण्यात आला. या प्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक केदारनाथ उंबरजे, नसीर अहमद खलिफा, प्रशासक मोहन निंबाळकर, सचिव दत्तात्रय सूर्यवंशी, रेवणसिद्ध आवजे, रियाजभाई बागवान, सादिक सय्यद, शांतू बणजगोळे, भीमाशंकर नागणसुरे, सुहास जाधव, सिद्धाराम तंबाके, राजेंद्र पौळ, रेवणसिद्ध हद्रे, उमेश यादवाड, श्रीशैल बिराजदार, सचिन हिरेमठ, श्रीशैल अंबारे, सिद्धय्या स्वामी हिरेमठ, महालिंगप्पा परमशेट्टी, सचिन साळुंखे, योगेश दुलंगे, जगदीश वळसंगे, प्रेमनाथ कदम आणि मार्केट यार्डातील आडत व्यापारी बहुसंख्येनं उपस्थित होते.
तर मी साहेबाला एवढंच विनंती करणार आहे की 2022 आणि 23मध्ये जनरल बोर्डामध्ये सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर असं हे मार्केट यार्डाचं नाव आहे. त्यासाठी श्री सिद्धेश्वर सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती असं नाव मिळण्यात यावं म्हणून ठराव केलेला आहे. त्या ठरावाचा अंमलबजावणी करून आपण आम्हाला प्रस्ताव करून द्यावा अशा प्रकारची आपल्याला एक विनंती आहे. त्याचप्रमाणे आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 105 एकर ही जमीन आहे, परंतु आमच्याकडे कांदा शेतकरी उत्पादक फार मोठ्या प्रमाणामध्ये असल्यामुळे आम्हाला या ठिकाणी कांदा उतरण्यास आणि भरण्यास जागा अपुरी पडत आहे. गेल्या वर्षी 1400 गाडी कांद्याची आवक आली. यामध्ये आडते असतील, व्यापारी असतील, श्रमजीवी कामगार, त्यामध्ये हमाल असतील, तोलार असतील, स्त्री हमाल असतील, लोडिंगवाले, या सर्वांनी सहकार्य केल्यामुळे बाजारपेठ एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे. तरी आम्हाला जागा अपुरी होत असल्यामुळे आपण आम्हाला या ठिकाणी जागा आहे ती जागा आम्हाला जर नाममात्र भाड्यावर आमच्या या कांद्यासाठी जर उपलब्ध करून दिलं तर फार मोठं सहकार्य आम्हाला मिळेल.